ओढ तुझी लागली, पाहुन तुला नजर माझी भाळली, काळजात ओढ तुझी
मित्रांनो, आज आमच्या मंडळाचा शेवटचा दिवस आणि स्वयंपाक हा माझ्याकडे आहे.
तुला नजर माझी
सांबर भात आणि बुंदी. बुंदी आम्ही रात्री केलेली आहे. तर आज शेवटचा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता रांगोळीचं काम कसं सुंदर अशा पद्धतीने चाललं आहे. छान पद्धतीने रांगोळी चालली आहे. हे आमचे गणपती बाप्पा, दर्शन घ्या. हम्म. आणि आमच्या छोट्याशा मुलं मुलांनी हे सगळं बनवलेलं आहे. खूप छान असं सजावट केलेली आहे. हे आमच्या वेळी आणि हा माझा स्वयंपाकाचा आजचा दिवस. मंडळ थोडंसं गरीब आहे, पण त्यांनी भरपूर असे हे केलं आहे. सलीम केटरस. आणि तुम्ही पाहू शकता डेकोरेशन किती सुंदर केलं आहे. हे आम्ही जिथं राहतो तिथली गल्ली, आणि तिथला एरिया आहे आणि खूप छान असं हे डेकोरेशन सुंदर छोट्याच लहान मुलांनी केलेलं आहे. हे सगळ्या मुलींनी रांगोळी वगैरे काढली आहे, पाहू शकता. हे मंडळाचे अध्यक्ष योगेश शंकर भालेराव. हे लहान लहान मुलं, या मुलांनी सगळी सजावट केली आहे. आणि उपाध्यक्ष चालत येत आहेत बघा तुम्ही, सुरेश भालेराव. गणपती किती वाजता विसर्जित करायचा आहे? काही नाही झालं.
पूजाच नाही यांची अजून तर काय करायचं?
हो. आणि हे उपाध्यक्ष खजिनदार. तर ठीक आहे, सगळे यांच्याकडेच नियोजन आहे. सोबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आमच्या अंकल म्हणून नावाने फेमस असलेले, लहानपणी आम्ही खूप त्यांच्या दबावाखाली पण आम्हाला उत्कृष्ट असं त्यांनी वळण लावलं. तर पहा काय त्यांचं मनोगत आहे, करा व्यक्त तुम्ही.
जयमल्हार नगरी देलवडी येथे हा जो गणपतीचा बाप्पाचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमामध्ये आमचे लहान मित्र सलीम शेख आचार्याचं काम करतात आणि त्यांचं जे जेवण बनवण्याचं कार्य आहे ते अतिउत्तम आणि प्रख्यात असं आहे, जे जाहीर आहे आणि उत्कृष्ट दर्जा दर्जाचं जेवण हे बनवल्यामुळे ते सर्व ठिकाणी प्रसिद्ध आहेत आणि मंडळाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आपल्या देलवडी नगरीतील आमच्या परममित्र अ,
पाहून तुला नजर माझी भाळली.
अ, महाप्रसाद ही जे चा- चालू होणार आहे, तरी सर्व ग्रामस्थांनी आणि ज्येष्ठ मंडळी यांना, बंधू भगिनी यांना विनंती आहे की आपण महा.
ओढ माझ्या मनाला गवनाच्या या झाडाखाली रूप तुझं गोड. असं करावं लागेल ना ते.
हम्म.
नक्की आपण काय काय टाकलं त्याची माहिती द्यावं लागेल.
तर आज आमच्या गावचे ग्रामपंचायत कर्मचारी नवनाथ अं, सर आणि अशोक सर हे आलेले आहेत आणि
गेला स्वयंपाकाला विजिट घ्या.
स्वयंपाकाला विजिट देत आहेत आणि हे स्वच्छतेची अ- अतिशय व्यवस्थित अशी काळजी घेतात. तर यांचं मनोगत थोडं आपण ऐकूया. स्वच्छतेबाबत हे अतिशय जागरूक नागरिक आहे आणि आमच्या इंद्रायणी नगरमध्ये यांनी अतिशय अतिशय सुंदर पद्धतीने स्वच्छता राखण्याचे म्हणजे सगळ्यांकडून काम करून घेतात ते. तर त्यांचं थोडंफार मनोगत आपण ऐकू. बोला.
आज अं, गणपती विसर्जन निमित्त इथं छोटासा कार्यक्रम आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहे. तरी या ठिकाणी महिलांनी व मुलींनी मस्तपैकी अशी रांगोळी काढलेली आहे. तसेच अ, गणपतीची सजावट व जेवणाचा कार्यक्रम आपली बाई यांनी व्यवस्थित केलेला आहे. तरी
गॅस कमी कर म्हणे.
आणली का?
का तर आहे की.
आहे का? हे का तर तू बी बाई.
मित्रांनो, आज गणपती विसर्जनाच्या निमित्ताने घरकुल आवास योजनेचेही उद्घाटन येथे होत आहे.
आई
तर आणि ग्रामपंचायतनी एक स्कीम काढलेली आहे की ज्यांनी घरकुल बांधलं आहे त्यांच्यासाठी एक कुलूप आणि चावी दे देण्यात येते. तर आता ते रिबीन काटण्या कापण्यासाठी आमचे ग्रामपंचायत कर्मचारी आले आहेत, तर तुम्ही बघू शकता. धन्यवाद. कापा रिबीन कापा.
या.
आता सांबरची फोडणी चालू आहे. आज आम्ही सांबर बनवत आहोत. सांबर
चालू व्हिडिओ म्हणतो काय? चालू व्हिडिओ
आज
चाय प्यायचं नाही. हम्म, नाही. आणि ते तुमचा निघतोय.
एक तो पाँच मिनट रुक गया सिर्फ हुआ वो उनके दादी का इंतकाल हो गया है. हाँ, दादी का सिर्फ पाँच मिनट मोदी था क्या उसको? हाँ, ऊपर जाते जाते है ना भैया पक्का
ए तांदूळ आण, तांदूळ.
खूप लांबून येऊन निरीक्षण करताना आमचे मित्र योगेश भालेराव अतिशय छान पद्धतीने असे निरीक्षण केले आणि विशेष म्हणजे यांनी खूप असे मोलाचे अन्नदान केले आहे. तरी अन्नदान हे सगळ्यात मोठे दान आहे.
आम्ही घरी बनवताना तर दररोजच टाकतो ते खोबरा.
अन्नदान केलं पाहिजे. अतिशय सुंदर सुंदर पद्धतीची फोडणी मोनीस खान यांनी दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्र हो, नादखुळा आमच्या सुरतच्या भाषेत गोलीगत धोका.
S Q R Q S Q R Q Z Q झापूक झुपूक.
झापूक झुपूक फोडणी दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि झापूक झुपूकचे मानकरी आणि आमचा सिक्रेट मसाला, मॅजिक मसाला, मॅजिक मसाला आम्ही टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही हा वैयक्तिक आमच्या घरून बनवून आणत असतो, कारण आम्ही कोणत्याही मंडळाला किंवा जिथं आम्ही स्वयंपाकाला जातो तिथं हा मॅजिक मसाला आमचा घरचाच असतो. आम्ही याचं विनामूल्य म्हणजे एक रुपया सुद्धा घेत नाही.
भैया पाणी आणलं का? भैया पाणी आणलं का भैया?
आमची लहान मुलांनी आमच्यासाठी चहा आणलेला आहे. अतिशय छान असं काम चालू आहे मुलांचं. हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते.
गणेश दादा भालेराव, बोला बोला.
तुम्ही थोडं बोला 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 बोला, अहो बोला, अहो हा बोला
सूरज जे आपले सूरज चव्हाण आहेत, त्यांचे मावस भाऊ आहेत गणेश चव्हाण.
बोला गणेश, काय बोलताय,
ह्यांचा घे माझं.
काय द्यायचं त्यांचं?
अगं आणखी जरा आणतो. ए तिकट म्हणतात. थांब ना, येतो रे बाजून त्यांचं.
टच. आणि आमचा स्वयंपाक इथंच एंड होत आहे. आता आम्ही जात आहोत. उर्वरित फुटेज आम्हाला योगेश भालेराव देतील, त्यांची मोबाईलमध्ये काढून आम्हाला फोन पाठवतील, त्यानंतर आम्ही अपलोड करू. तर धन्यवाद मित्र हो. हे पाहू शकता आमचे बाप्पा,
येऊ का? हॅलो हॅलो,
हे आमचे बाप्पा,
हो काय हो काय दोन मिनिट तू खाना ले सकता काय आहे नाही ते बघू ना विचारले काय बघू ना विचारले काय.
हे प्रसाद आणि पूजा. आज लास्ट दिवस आहे. बाप्पा एक वेगळंच जे दहा दिवस असतात ते वेगळाच आनंद असतो. हे थांब, पिऊ नको. वेगळाच आनंद असतो. आणि.
मसाला सांगायचा आचारी जायच्या अगोदर मीठ मसाला.